Hey everyone, it's Doctor Snehal Kulkarni आणि आपणा सर्वांचं diabetes सिरीजच्या थर्ड एपिसोडमध्ये मी मनपूर्वक स्वागत करते. Diabetes सिरीजच्या फर्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहिलेलंच आहे की मधुमेह म्हणजे नेमकं काय आहे, त्याचे कारणं काय आहे. त्याबरोबर सेकंड एपिसोडमध्ये जाणून घेतलं की मधुमेह अर्थात डायबिटीसचे प्रकार कोणते आहे, असे कोणते प्रकार आहे ज्यामध्ये इन्सुलिन शिवाय कुठलंही Solution नाहीये, त्यामध्ये इन्सुलिनच घ्यावं लागणार आहे. त्याबरोबर असे कोणते प्रकार आहेत की जे तुम्ही डायबिटीसच्या ओरल मेडिकेशन्सवर कंट्रोल करू शकतात, विविध प्रकारचे डाएट प्लॅन्सवर तुम्ही diabetes कंट्रोलमध्ये ठेवू शकतात, असे कोणते प्रकार आहेत ते सर्व आपण माहिती सेकंड एपिसोडमध्ये घेतलेली आहेच. आणि त्यानंतर आजच्या एपिसोडमध्ये आपण जे जाणून घेणार आहोत ते आहे डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स. कॉमनली diabetes पेशंटमध्ये कॉम्प्लिकेशन्स दिसून येतात. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण एकच आहे की अनकंट्रोल्ड ब्लड शुगर लेवल, तुमची रक्तातली साखरेचं प्रमाण, ग्लुकोजचं प्रमाण हे नियंत्रित नसणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मुख्य कारण आहे. ज्या पद्धतीने तुम्ही diabetes कंट्रोल करणार त्याबरोबर हे कॉम्प्लिकेशन्स सुद्धा तुमचे अंडर कंट्रोल येणार आहेत. तर असे कोणते कोणते कॉम्प्लिकेशन्स आहेत सगळ्यात कॉमनली दिसून येणारे, त्याविषयी आपण जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्सवर जर बोलायचं झालं तर मी सगळ्यात आधी हे मेन्शन करेल की डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन्स आहे त्यामध्ये दिसून येणारे जे कॉमन कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आहेत नेफ्रोपॅथी, न्यूरोपॅथी आणि रेटिनोपॅथी. नेफ्रोपॅथी म्हणजे काय, तर डायबिटीसचा तुमच्या किडनीजवर परिणाम होतोय आणि नेफ्रॉन्सवर परिणाम होतोय आणि त्यामुळे किडनीशी रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स दिसून येत आहेत. न्यूरोपॅथी ज्यामध्ये मी म्हणेल की बऱ्याच रुग्णांमध्ये आपल्याला दिसून येतं की तळहात तळपायांची आग होते किंवा एखादी साधी वुंड होते आणि ती हील होत नाहीये, तर हे देखील एक कॉम्प्लिकेशन आहे अनकंट्रोल डायबिटीसचा. अनियंत्रित असणाऱ्या ब्लड शुगर लेवलचं हे पण एक कॉम्प्लिकेशन आहे. त्यानंतर थर्ड जे कॉम्प्लिकेशन आहे ते आहे रेटिनोपॅथी. अर्थात diabetes तुमच्या डोळ्यांचा जो रेटायना अर्थात जो एक पडदा असतो ज्यामुळे तुम्हाला नीट दिसतंय थोडक्यात, तर त्यावर परिणाम होतोय आणि त्यामुळे मग डोळ्याशी रिलेटेड काही कॉम्प्लिकेशन्स diabetes पेशंटमध्ये दिसून येतात. तर ती झाली रेटिनोपॅथी. या व्यतिरिक्तही अनेक कॉम्प्लिकेशन्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक इमर्जन्सी कॉम्प्लिकेशन जे मी इथे नमूद करू इच्छिते ते आहे silent heart attack or silent myocardial infarction ज्याला आम्ही म्हणतो. याचं ॲक्च्युली याचं जे हे इन्क्लूड होणार आहे ते न्यूरोपॅथीमध्ये इन्क्लूड होणार, कारण डायबिटीजच्या रुग्णांमध्ये जेव्हा हार्ट अटॅक येतोय तर हा हार्ट अटॅक येताना जे एक चेस्ट पेन असतंय ते चेस्ट पेनचं प्रमाण डायबिटीजच्या रुग्णांमध्ये कमी असतं. थोडक्यात काय तर बऱ्याच रुग्णांना सिव्हिअर असं चेस्ट पेन दिसून येत नाही जस्ट because की ते डायबिटिक पेशंट असतात आणि बऱ्याच वेळेला असं होतं की तो हार्ट अटॅक डायग्नॉस होणं मिस्ड होतं. तर हे देखील एक कॉम्प्लिकेशन डायबिटीज पेशंटमध्ये आहे. डायबिटीज झाला म्हणजे हे सगळे कॉम्प्लिकेशन दिसूनच येतील का? तर अजिबात नाही. डायबिटीज झाल्यानंतर हे सर्व कॉम्प्लिकेशन दिसणार नाहीयेत. जर तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये नसेल तरच हे कॉम्प्लिकेशन दिसून येणार. चला तर आता जाणून घेऊया ह्या कॉम्प्लिकेशन्स पासून दूर राहण्यासाठी तुम्ही काय करू शकतात. डायबिटिक कॉम्प्लिकेशन्सच्या सोल्युशनसाठी बोलायचं झालं तर ते कॉम्प्लिकेशन्स उद्भवूच नये किंवा ते कॉम्प्लिकेशन्स टाळण्यासाठी जर काही करायचं झालं तर त्यामध्ये मी सांगेल की सगळ्यात आधी अतिरिक्त जे वजन आहे ते कमी करणं. तुमचा बी एम आय काय आहे त्यानुसार तुम्ही एक हेल्दी वेट तुमचं असलं पाहिजे आणि ते वेट कमी करण्यासाठी तुमचा प्रयत्न असला पाहिजे. तर हे पहिलं Solution झालंय. दुसऱ्या दुसरं Solution जे आहे ते ऑफकोर्स तुमचं एक्सरसाइज आणि आहार. डायबिटीजसाठी तुम्हाला कमी गोड एवढंच नाही तर तुम्हाला कमी मिठाचं प्रमाण असलेला आहार सुद्धा घ्यायचा आहे. आणि शुगर ही फक्त साखर किंवा स्वीट जे आहेत त्यामधूनच मिळणार नाहीये, तर ऑफकोर्स तुम्ही जे फ्रुट्स खातात त्यामधून देखील तुम्हाला शुगर मिळते आहे. रोजच्या आहारामध्येही शुगर मिळतच असते, सो त्याकडेही लक्ष दिलं गेलं पाहिजे. तुमचा एच बी ए वन सीचा रिपोर्ट काय आहे त्यानुसार तुमचा डाएट चार्ट असला पाहिजे. तर हे झालं आहार. आणि एक्सरसाइजबद्दल बोलायचं झालं तर ऑफकोर्स की ॲटलिस्ट काही कुठल्या दुसऱ्या एक्सरसाइज करणं शक्य नसेल तर कमीत कमी सायकलिंग करणं किंवा रोज सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास फिर पायी फिरणं असलं तरी देखील उत्तम आहे. त्यानंतर थर्ड जे Solution असणार आहे त्यामध्ये मी म्हणेल की तुमची बीपीची आणि कोलेस्टेरॉलची जी लेवल आहे ती कंट्रोलमध्ये ठेवली गेली पाहिजे. आता ती कंट्रोलमध्ये कशी ठेवायची तर त्यासाठी सुद्धा मी आधी रिकमेंड करेल की तुमच्या डायटिशियनकडून किंवा तुमच्या डॉक्टर्सकडून एक प्रॉपर डाएट प्लॅन घेणं आहे, एक हेल्दी मॉर्निंग ड्रिंक ठेवणं आहे, आहार व्यवस्थित व्यायाम योग्य पद्धतीने ठेवणं आहे. आणि नक्कीच तुमचं जर का कोलेस्ट्रॉल लेवल वाढलेली येत असेल, बीपी सारखं रेस्ट राहत असेल तर त्यासाठी तुमचे जे मेडिकेशन्स आहे ते योग्य वेळेनुसार डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते तुमचे योग्य वेळी घेतले गेले पाहिजे. रक्तपातळची गोळी अनेक लोकांना चालू असते तर बरेच लोक ती देखील मिस करतात, मला काही त्रास नाही सो मला ते घेण्याची गरज नाही, असे काही लोकांचे कन्सेप्ट असतात. तर माझं म्हणणं असेल की ह्या सर्व गोष्टींच्या भानगडीत न पडता रक्तपातळची गोळी एकदा सुरू झाली की ती घ्यावीच लागणार, ती बंद होणार नाही. हे झालं तुमचं बीपी आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. त्या पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जे कॉम्प्लिकेशन दिसून येतं ते आहे न्यूरोपॅथी. तर न्यूरोपॅथी जी दिसून येते त्यामध्ये कॉमनली पायांची किंवा तळ पायांची आग दिसून येते बऱ्याच रुग्णांमध्ये. तसंच जर का तळ पायाला अर्थात पायाच्या कुठल्या बोटाला किंवा तळ पायाला जर कुठली जखम झाली असेल तर ती कव्हरअप होत नाही पुढे.
तर ती कव्हर होण्यासाठी तुमची ब्लड शुगर लेवल नॉर्मल असणं गर-, गरजेचं आहे. पण मी म्हणेल की आधी ती जखम व्हायलाच नको यासाठीही तुमचे प्रयत्न असले पाहिजे. तर पायांची काळजी कशी घ्यायची आहे? पायांची काळजी घेताना बरेच लोक पाय गरम पाण्यात भिजवून ठेवतात, अर्थात त्या पाण्यात ठेवून देतात पर्टिक्युलर काही पिरियडसाठी. माझं रिकमेंडेशन असेल की पाय पाण्यात भिजवून ठेवण्यात काहीही अर्थ नाहीये. त्याऐवजी पाय स्वच्छ पाण्याने धुवा, ते कोरडे कडा करा आणि त्यानंतर कुठले तुमचे मॉइश्चरायझर वगैरे असेल ते तुम्ही यूज करू शकतात. सो हे माझे रिकमेंडेशन असणार आहे पायांची काळजी घेण्यासाठी. त्याच पद्धतीने तुम्ही तळहातांची देखील काळजी घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटचं, अ, जे Solution असणार आहे तुम्हाला कॉम्प्लिकेशन्सपासून दूर ठे-, ठेवण्यासाठी ते आहे की नियमित तुमच्या ब्लड शुगर लेवलची तपासणी करणं. अ, योग्य वेळेनुसार H B A one C, blood sugar, fasting and post prandial तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार चेक करत असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या डायबिटीसमुळे उद्भवणारे कॉम्प्लिकेशन्स दूर ठेवू शकता. Thank you.